हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री पाठारी. आज आपण आलोय शॉपिंग करायला बांद्रा येथे लिंकिंग आणि हिल रोडला. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला चिकनकारी कुर्तीस पासून समर वेअर पर्यंत सगळं कलेक्शन पाहायला मिळणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. फ्रेंड्स, तुम्हाला जर प्युअर चिकनकारी कुर्तीजमध्ये कलेक्शन पाहायचं असेल तर या शॉपचं ऑप्शन तुमच्यासाठी बेस्ट आहे. या शॉपमध्ये तुम्हाला स्मॉल साईज पासून ते ट्रिपल एक्सेल पर्यंत सर्व साईज अवेलेबल आहेत आणि जर कलर्स पाहायला गेलं तर तुम्हाला जवळजवळ आठ ते दहा कलर्स पाहायला मिळतील. आणि याचं फॅब्रिक तर ऑसम आहे, एकदम कूल आणि सॉफ्ट मटेरियल आहे आणि त्यावर जी डिझाईन आहे ती थ्री डी वर्कमध्ये आहे. प्राइस रेंज पाहिली तर आठशे रुपयांपासून ते पंधराशे रुपयांपर्यंत आहे, जे की अनादर शॉपपेक्षा अफोर्डेबल आहे. ट्रेडिशनल वेअरचं कलेक्शन जर तुम्ही पाहिलं तर इथे तुम्हाला ऑफिस वेअरपासून एथनिक सूटपर्यंत ड्रेसेस पाहायला मिळतील, तेही एम आर पी पेक्षा कमी रेंजमध्ये. मटेरियलमध्ये जर तुम्ही बघितलं तर cotton, silk, rayon, georgette, organza अशा अनेक व्हरायटीजमध्ये ड्रेसेस अवेलेबल आहेत, तेही प्राइस रेंज अगदी हजार रुपयांपासून स्टार्ट होते. आता नेक्स्ट आपण पर्स कलेक्शन बघणार आहोत आणि हे माझं one of the favourite collection आहे. इथे तुम्हाला sling bags, laptop bag, clutches, partywear handbags अशा सगळ्याच टाईपमध्ये पर्स मिळतील आणि तेही फक्त पाचशे रुपयात. त्यामुळे लिंकिंगला आल्यावर या शॉपला नक्की व्हिजिट करा. आता आपण लिंकिंग रोडच्या शॉपिंगचे पॅकअप करून हिल रोड येथे शॉपिंगला आलोय. तुम्हाला जर जीन्सच्या व्हरायटीज पाहायच्या असतील तर हिल रोडला लासा हे शॉप बेस्ट ऑप्शन आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारच्या जीन्स फक्त पाचशे रुपयांपासून मिळणार आहेत. मग त्यामध्ये straight jeans, mom jeans, flatter jeans, bell bottoms, trousers, baggy jeans यासारख्या सर्व प्रकारच्या जीन्स अवेलेबल आहेत. त्यामुळे जर बजेटमध्ये स्टायलिश जीन्स खरेदी करायची असेल तर या शॉपला नक्की व्हिजिट करा. समर कलेक्शनसाठी सोना शॉपिंग सेंटरमध्ये एक्स्टॅसी या शॉपमध्ये तुम्हाला co-ord set, one piece, casual wear tops, kurti, palazzo, bottoms असं सगळंच एकाच शॉपमध्ये मिळणार आहे. मी ज्या ज्या शॉपला व्हिजिट केलंय त्या सर्व शॉपचे ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केले. So please come and visit. तुम्हाला शॉपिंगमध्ये अजून कोणतं कलेक्शन पाहायला आवडेल हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आमचा न्यू व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.